पांडे ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री आदिनाथ उर्फ भैया शिंदे यांच्या प्रयत्नातून अखिल दत्तवाडी उत्सव कमिटी, ग्रामदैवत म्हसोबा प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्याकडून मदत नव्हे कर्तव्य या भावनेतून अखिल दत्तवाडी उत्सव कमिटी, ग्रामदैवत म्हसोबा प्रतिष्ठान ट्रस्ट हे नेहमीच सामाजिक कार्य करीत असते. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन अतोनात नुकसान झाले होते. म्हणून नागरिकांना अखिल दत्तवाडी उत्सव कमिटीच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचे 100 किट तयार करून सदर किट सोलापूर येथील करमाळा तालुक्यातील खांबेवाडी गावामधील लांडगे वस्ती, जुने गावठाण, शिंदे वस्ती, कोळेकर वस्ती, लवटे वस्ती या ठिकाणी वाटप करण्यात आले. तसेच संगोबा येथील संगमेश्वर विद्यालय येथील शालेय विद्यार्थ्यांना 100 ड्रेसचे वाटप करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.